नेवाशात आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या निवासस्थानाबाहेर रात्री 12 वाजता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदारांनी पक्षाच्या निवडणुकीत जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. राज्यातील शेतकऱ्यांचा विचार केला तर आसमानी संकट आणि वाढत्या महागाईनं शेतकरी कर्जाच्या खाईमध्ये बुडालाय. राज्यभरामध्ये दिवसाला 7 शेतकरी आत्महत्या करीत असल्याचा अहवाल नुकताच आलाय. अशा परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या काळात आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अशी जनतेला साद घालून निवडून आलेले आमदार कर्जमाफीच्या संदर्भात चकार शब्दही बोलत नसल्यानं सर्वत्र हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. 11 एप्रिल ही तारीख शेतकऱ्यांच्या समस्यांना वाचा फोडणारी महात्मा फुले यांची जयंती असल्यानं ज्या संविधानाच्या बळावर आमदार महोदय लोकशाहीचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करत आहेत, तो हक्क देणारी त्या संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला आहे. या महापुरुषांच्या विचारांचं स्मरण करून देण्यासाठी गळ्यामध्ये निळा पट्टा आणि छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेत आलेले सरकार शेतकरी आत्महत्या करीत असताना त्यांच्या कर्जमाफीसाठी हातात भगवा आणि पेटती मशाल घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते आमदार बच्चू कडू प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकरी कर्जमाफी पेरणी ते काढणीपर्यंत MREGS करण्याबाबत तसेच दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्याबाबतच्या मागणीसाठी रात्री 12 वाजता आमदारांच्या निवासस्थानासमोर मशालीचा उजेड करत आंदोलन करत असल्याचं आंदोलकांनी सांगितलं.
आणि आपण कशामुळं आलो का आपलं शेतकऱ्याचं आपल्याला शब्द देऊन पण कर्ज माफ करणार होते आणि आपल्याला शब्द दिला का तुमचं निवडणूक झाल्यावर संपूर्ण कर्जमाफी करू. खरं तर शेतकऱ्याला कशा पद्धतीनं छळलं जातं हे सरकारला एक शब्द द्यायचा आणि एक करायचं. शेतकऱ्याला फसवलं जातं. शेतकऱ्यांना जर अन्न पिकवलं नाही तर आपण सर्वजण आपल्याला जर खायला मिळालं नाही तर आपण जगणार का, हेच त्या सरकारला कळाना. आणि अजितदादा पवार साहेबांना सांगितलं का सगळे सोंग करता येतात म्हणी आणि पैशाचे सोंग करता येत नाही. अहो तुमच्याच शब्दातून उत्तर दिलं तुम्ही का सोंग करता येत नाही आणि तुम्हीच सांगता का 2 दिवसाच्या आत पैसे भरा. अरे शेतकऱ्यांना पैसे भरले असते, शेतकरी काय कमी नाही. शेतकरी असा घटक आहे का रात्रूनदिवस काम करतो, रात्रीचा दिवस करतो आणि काबड कष्ट करतो, रक्ताचं पाणी करतो. त्यांच्या शेतमालाला जर भाव दिला असता तर त्यांनी तुम्हाला कर्ज दिलं असतं, तुम्हाला म्हणले नसते माफ करा. अरे तुम्ही आज ऊसाला रात्रंदिवस पाणी धरावं लागतं तरी पण तुम्ही शेतकऱ्याला वेठीस धरता आणि कर्ज माफ करत नाही, त्याच्या मालाला भाव देत नाही. शेतकऱ्याचं काय पाप आहे हो? काय केलेलं आहे शेतकऱ्यांना असा गुन्हा का बुवा एवढं काम करून सुद्धा त्याला हे भोगावं लागतं.
त्यामुळंच आम्ही आज आमचं बच्चू भाऊच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व आमदाराच्या घरी का शेतकरी रात्री झोपत नाही म्हणून आम्ही आमदाराला सुद्धा झोपून देण्याचं नाही ठरवलं का आमच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. तुम्हाला आम्ही हात जोडून विनंती करतो का आमच्या शेतकऱ्याचं एकदा कर्ज तुम्ही माफ करा आणि एकदाच सांगून द्या त्यांना, इथून पुढं तुमचं कर्ज आम्ही माफ करणार नाही, तर तुमच्या शेतमालाला भाव देऊ. शेतमालाला जर भाव दिला तर शेतकरी असा आहे का तुम्हाला कर्ज देईन पण त्याला कर्ज माफ करण्याची गरज राहणार नाही. अशा पद्धतीनं जर शेतकऱ्याला जर वेठीस धरल्या जात असेल तर आमचा शेतकरी इथून पुढे स्वस्थ बसणार नाही, रोडावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि माझं
आसूड लिहिला, तुम्हाला आम्हाला मानवतेचा धर्म दिला, जाती धर्माचं राजकारण करायचं नाही हा सांगणारा महाराष्ट्र. आणि आज जर परिस्थिती बघितली तर प्रत्येक ठिकाणी जात असेल, धर्म असेल, हा मोठ्या प्रमाणामध्ये उफळून येतो. परंतु शेतकरी ही एक जात आहे. शेतकरी हा कर्जबाजारी झाला आहे. शेतकऱ्याला कोणीतरी वाचवायला हवं म्हणून सन्माननीय आमदार साहेबांना आमचं म्हणणं आहे, साहेब तुम्ही विधानसभेमध्ये आमच्या नेवासा तालुक्याचे प्रमुख आहात, तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहात, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे का तुम्ही ह्या आमच्या भावना ज्या प्रश्नावली तुम्ही तुमच्या सरकारला सांगू शकता. माझा नेवासा तालुक्यामध्ये एवढे कर्जमाफीची गरज आहे. 2017ला साहेब कर्जमाफी झाली. आमदार साहेबांना महोदयांना माहित आहे, आमदार साहेब देखील त्या आंदोलनामध्ये आमच्या सोबत होते आणि करजगावला त्या ठिकाणी आंदोलन झालं 2017ला झालेल्या कर्जमाफीचं. या सरकारने, या अगोदरच्या सरकारने, आत्ताचेच मुख्यमंत्री होते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कर्जमाफी केली आणि ही कर्जमाफी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने, छत्रपती सन्मान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने झालेल्या कर्जमाफीमध्ये 2017च्या महाराष्ट्रामध्ये 6 लाख शेतकरी आजही वंचित आहेत साहेब. आणि आपल्या नेवासा तालुक्यामध्ये हे शेतकरी 2017 पासून थकीत आहे. आज 2025 उजडलं, 2025 आणि 2017 हा जर हिशोब केला तर 5 वर्षापासून हा शेतकरी थकबाकीदार म्हणून आहे. याला कुठलीही पतसंस्था, इथल्या कुठलाही संस्था त्याला कर्ज देत नाही. सोसायटी कर्ज देते, एकरी 70,000 रुपये आता झालं. सोसायटी कर्ज देते 70,000 रुपये आणि ह्या 70,000चे 5 वर्षांनी 12% सरळ सरळ हिशोब करा, बारीसाठी 12 पंचे हजार रुपये दिलेलं कर्ज आज सरकारला 1,10,000 रुपये दिसतंय साहेब. पण सरकार सांगेल का यांना किती कर्ज माफ केलं, तर आम्ही 1 लाख रुपये कर्ज माफ केलं. साहेब 5 वर्ष माझ्या शेतकऱ्याचा प्रपंच मागा आला, 12 पंचे 60,000 रुपये व्याज झालं. तो त्याच्या मुलाबाळाला शिक्षण देऊ शकला नाही, त्याच्या मुलीचं लग्न करू शकला नाही, त्याला आत्महत्या करण्याची वेळ आली. आणि म्हणून सरकारला हे सांगणं आहे, प्रत्येकाला झोपायचंय, प्रत्येकाला जागा आणण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी आंदोलन आहे. आंदोलनाच्या माध्यमातून हेच आम्हाला आमदार महोदयांना सांगायचंय, साहेब प्रत्येक पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, त्यासोबत आपण आमदार आहात, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आपण आमचा निरोप सांगावा. माझा नेवासा तालुक्यामध्ये परिस्थिती काय आहे, कर्जमाफी केली नाही तर काय परिस्थिती होऊ शकते. आपल्या जवळच असलेल्या गळीम ह्या गावामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि म्हणून त्याला शासनाने अनुदान दिलं, रोख रक्कम दिली, परंतु रक्कम केव्हा मिळाली? तो मेल्यानंतर. अशी परिस्थिती कोणावरही येऊ नये, ही ओढू नये म्हणून ही क्रांतीची मशाल आज आमदार महोदयांच्या घरासमोर पेटवली आहे. ह्या क्रांतीची मशालीची ठिणगी आमदार महोदयांच्या घरासमोर टाकली आहे. हा भगवा ध्वज शांततेचं प्रतीक आहे. हा भगवा ध्वज सांगतोय, हे गळ्यामध्ये जो निळा दुपट्टा अडकवलाय ना, हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संविधानाचा अधिकार म्हणून अडकवलाय. आणि म्हणून हे पक्षाचं आंदोलन आहे, हे प्रहारचं आंदोलन आहे, हे बच्चू कडूंचं आंदोलन आहे असा विषय नाही घेता हे शेतकऱ्याचं आंदोलन आहे असा विषय आपण घ्याल आणि आम्हाला विधानसभेत आपल्या मार्फत न्याय मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय प्रहार.
याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर सांगळे, युवक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग अवताडे, जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब खरजुले, जिल्हा संघटक जालिंदर आरगडे, किसान आर्मीचे रघुनाथ आरगडे, कार्याध्यक्ष अनिल विधाटे, तालुका उपाध्यक्ष पांडुरंग नवले, संदीप पाखरे, नागनाथ आगळे, आदिनाथ नवले, अशोक खराडे, दादा धनगर, रामदास शेळके, विकास कोतकर, रामहरी शिरसाट, अमोल जोगदंड, किशोर पुंड, संतोष मिसाळ, गणेश जामदार, चंद्रकांत कदम, संदीप गोरे, मधुकर शिंदे, संजय भंगे, सचिन साबळे, दत्तात्रय देवढे, शशिकांत चावरे, रमेश शिरसाट, श्याम लिपणे, संदीप जाधव, प्रताप उभेधळ आदींसह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी आंदोलकांच्या भावना समजावून घेत आमदार लंघेंनी निवासस्थानाबाहेर येत मी विधानसभेमध्ये यापूर्वीच विषय मांडला असून आपण दिलेल्या निवेदनाच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवेल आणि येत्या काळामध्ये नक्कीच सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन लंघेंनी दिलं.
करतात, काय सांगाल, काय आपण याच्यावर उत्तर द्याल?
आत्ताच या ठिकाणी प्रहार पक्षाचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, त्यांचे जिल्हा अध्यक्ष, सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांनी आज संपूर्ण राज्यामध्ये त्यांचं ठरल्याप्रमाणे प्रत्येक आमदाराच्या निवासस्थानासमोर कर्जमाफीसाठी आंदोलन केलेलं आहे. लोकशाहीनं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि त्यांनी अतिशय लोकशाही पद्धतीनं आपल्या भावना या ठिकाणी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासमोर मांडलेल्या आहे. मी त्यांच्याशी चर्चा करताना आत्ताच सांगितलं की आपण देखील आंदोलनातून त्या ठिकाणी जनतेच्या भावना आजपर्यंत मांडत आलेलो आहोत आणि म्हणून आपलं जे निवेदन मला त्यांनी दिलेलं आहे, हे निवेदन मी माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांच्याकडं मी यांचे जे दिलेले निवेदन आणि यांनी मांडलेले जे भावना आहे त्या निश्चितपणानं सरकारकडं मांडू आणि लवकरात लवकर काय याच्यावर निर्णय होईल याच्यासाठी मी प्रयत्न लोकप्रतिनिधी म्हणून करेन.
याप्रसंगी नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे आणि पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या वतीनं आमदार लंघेंच्या निवासस्थानी चोख बंदोबस्त ठेवला गेला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.